बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार सुरेश धस हे महत्वाची भूमिका बजावत आहेत. त्यांनी हे प्रकरण एस I T मार्फत चौकशी व्हावी यासाठी कालच त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्रही लिहिलेलं आहे आणि मुख्यमंत्री याबद्दल एक चांगला निर्णय घेतील असा त्यांना ठाम विश्वासही आहे. तसंच सुरेश धस यांनी मुंबईत तकला एक इंटरव्ह्यू दिला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते म्हटले की कालच मी dhananjaymundhe साहेबांना फोन केला होता व तुमचे जे कार्यकर्ते या गुन्हेगारीशी संबंधित आहेत, जे फरार आहेत, त्यांना सरेंडर करायच्या सूचना द्या. त्यावर धनंजय मुंडेंनी एकच उत्तर दिले की ठीक आहे, बघतो मी, सांगतो, असं उत्तर दिलं. आणि अजूनही dhananjaymundhe काय बघत आहेत हाच एक प्रश्नचिन्ह आहे. अजूनही या प्रकरणातील मुख्य तीन आरोपी फरार आहेत. सुरेश धस त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये नेमकं काय म्हटले होते हा व्हिडिओ पाहूया.
काय संपेल ना दहशत, संपेल ना आता दहशत.
कशी संपेल? तुमच्या तुमच्या सरकारमध्ये परत एकदा dhananjaymundhe मंत्री होतील, परत पालकमंत्री होतील, कशी संपणार दहशत?
नाही, आता मी त्यांच्या तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी इथे बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
अं, ते मंत्री होतील का पालकमंत्री होतील का, एवढा मोठा
तुम्ही बोललात का त्यांच्याशी हे सगळं झाल्यावर?
मी त्यांना फोनवरती बोललो काल.
हम्म. काय म्हणाले ते?
मी त्यांना एवढंच म्हणलं की तुम्ही अं, जे काही समर्थक मंडळी आहे तुमचं, एकच शब्दात बोललो की बाबा तुमचे जे समर्थक मंडळी आहेत यांना सरेंडर व्हायचं सांगा, लोकांचा राग कमी होईल, यांना सरेंडर करा.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणले ठीक आहे मी पाहतो. मग आता अजून तरी काय त्यांनी सरेंडर केलेले नाहीत लोक.
हम्म.